आज म्हटलं सासूबाईसुद्धा नको आणि सासूबाईंचं पोरगंसुद्धा नको, आज स्वतःसाठी स्वतःची आवडणारी एखादी रेसिपी ट्राय करून बघूया. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसं असतं ना, घरातली जी स्त्री असते ना ती सगळ्यांसाठी करते, सगळ्यांचं करते, शिवाय ना स्वतःकडं लक्ष द्यायला पूर्णपणे विसरून जाते. तर अशीच आहे ना आज माझ्या आवडीची आवडणारी सगळ्यात जास्त जवळची माझी ही रेसिपी आहे. आणि ही रेसिपी आहे ना माझी आई मी कधीही माहेरी गेल्यानंतर माझ्यासाठी ही कुकीज करते आणि शिवाय हेल्दीसुद्धा आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं मी काय केलं ना, मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये ना अर्धी वाटी बारीक रवा घातला, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलं, चार चमचे कस्टर्ड पावडर, चिमूटभर मीठ घातलं, पाऊण चमचा मी आहे ना अगदी थोडासा खायचा सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली. छान मिक्सरमध्ये ना दळून घ्यायचे, जितकं बारीकसर दळता येईल ना तितकं बारीकसर दळून घ्या. आणि यामध्ये ना अर्धी वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. आता गूळ घातल्यानंतर आहे ना परत एकदा आपल्याला छान मिक्सरमधून असं वाटून घ्यायचंय. गुळाच्या काही गुठळ्या असतील ना त्यासुद्धा मोडून जातील. आता इथे एक मी बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये आपल्याला घालायचंय अर्धा म्हणजे अर्ध्यातला पण अर्धा वाटी साजूक तूप घेतलेले. तुम्हाला जर बटर वापरायचं असेल ना तर यामध्ये ना तुम्ही मेल्टेड बटर सुद्धा घालू शकता. गरम गरम किंवा फ्रीजमधलं बटर किंवा तूप अजिबात घालू नका. आता हे ना तूप छान पिठाला चोळून घ्यायचंय आणि यामध्ये जर पिठाच्या काही गुठळ्या राहिल्या असतील ना त्यासुद्धा चांगल्या मोडून घ्यायच्यात. इथं मी आहे ना एक चमचा व्हॅनिला एसेन्स घातलाय. व्हॅनिला एसेन्स घातल्यामुळे ना या कुकीजला किंवा या बिस्किटांना फ्लेवर खूप छान येतो. आता तुमच्याकडं जर व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही ना यामध्ये अर्धा चमचा वेलची पूडसुद्धा घालू शकता किंवा काही ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. पण मला हे बिस्किट आहेत ना प्लेनच आवडतात. आणि शिवाय यामध्ये आपण घातलंय गव्हाचं पीठ, त्याच्यामुळे ना खूप हेल्दी आहे आणि ही बिस्किटं तुम्ही मुलांसाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. अगदी महिनाभर छान राहतात, अजिबात खराब होत नाही किंवा ना यातने ना वाससुद्धा येत नाही. आता इथं ना मी घालणार आहे यामध्ये दोन ते तीन चमचे रूम टेम्परेचरवरचं दूध. आता दूध आहे ना अगदी थंडसुद्धा घेऊ नका आणि अगदी कोमटसुद्धा घेऊ नका. आपण जे सकाळी गरम करतो आणि पूर्णपणे थंड होतं असंच दूध घ्यायचंय. आणि दूधसुद्धा आहे ना या बिस्किटांना अजिबात जास्त लागत नाही. तर हे छान बघा मळून घेतलेले आणि याला आहे ना यामध्ये आपण कच्चा रवा घातलेला आहे. तर हा रवा सुद्धा आहे ना दूध घातल्यामुळे छान असा फुगला जाईल आणि पीठ सुद्धा छान असं सेट होईल. तर त्यासाठी आहे ना याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आहे ना मुरण्यासाठी अर्धा तास किंवा एक तास साईडला ठेवून द्यायचंय, विसरून जायचं नाहीये. परत आपल्याला हे पीठ हाताखाली घ्यायचंय. तर बघा बरोबर आहे ना एक तास झालेला आहे आणि पिठाला आहे ना जाळी सुद्धा खूप छान आलेली आहे. पीठ छान मुरलेलं आहे. यामध्ये जो रवा घातला होता ना तो सुद्धा चांगला सेट झालेला आहे. आता मी काय करणार आहे, पीठ इथं तर आपलं रेडी झालेलं आहे. तर इथं ही कुकीज मी जी करणार आहे ना ती डायरेक्ट तव्यावरती करणार आहे, कारण माझी आई होती ना ती ॲल्युमिनियमच्या तव्यावर करत होती. आता माझ्याकडे काय ॲल्युमिनियमचा तवा नव्हता, होता तो मोडीला दिला मी. मग काय होता डोशाचा तवा, म्हटलं याच्यावरच ट्राय करून बघावं. तर त्यासाठी आहे ना मी ॲली जो माझा नॉनस्टिकचा तवा होता त्याच्यावरती बटर पेपर टाकून घेतला आणि तवा प्रीहीट करायला एका साईडला ठेवून दिला. तर यातला आहे ना लिंबापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि याच्यावर आहे ना मी जे आपलं चमचा असतो ना त्याने थोडीशी डिझाईन केली आहे. माझी आई कशाने करायची तर जो आपला झारा असतो ना त्याने डिझाईन करायची. तर म्हटलं आपण वेगळी थोडीशी करून बघावी. तर इथं बघा मस्त अशा आहेत ना या कुकीज करून घेतलेल्या आहेत आणि याच्यावर आहे ना मी सजावटीसाठी बदामाचे काप ठेवणार आहे. तुमच्याकडे अख्खा बदाम असेल ना तो सुद्धा घालू शकता. माझ्याकडे बदाम तसेही संपत आले होते आणि म्हणून मग मी काय केलं याचे तुकडे केले आणि ते कुकीजवर ठेवून घेतले. आता हे आपल्याला डायरेक्ट तव्यावरती शिजवून घ्यायचेत, बेक करायचे. तर त्यासाठी आहे ना टाइम कसा असावा, टाइम अगदी परफेक्ट असला ना तर तुमची कुकीज आहेत ना अजिबात जळणार नाहीत. तर हे कुकीज मी ठेवणार आहे फक्त पंधरा मिनटं गॅसवरती आणि लीड ठेवली ना तर बघा लीडला थोडंसं होल असतं, तर ते होल मुजवण्यासाठी आहे ना याच्यामध्ये मी ॲल्युमिनियमची जी फॉईल असते ना ती थोडीशी गुंडाळून लावून घेतली, जेणेकरून आतली जी हवा असेल ना ती बाहेर पडणार नाही आणि कुकीज आतमध्ये छान अशा बेक होतील. तर थोडंसं अजून पीठ माझ्याकडं शिल्लक होतं आणि राहिलेल्या कुकीज बेक करण्यासाठी ना एका साईडला स्टेनलेस स्टीलची मी कढाई ठेवली प्रीहीट करायला आणि ताटामध्ये राहिलेल्या कुकीज ठेवून घेतल्या. तर या कुकीज आहेत ना इतक्या भारी आणि शिवाय मस्त अशा बेक होतात, अजिबात आहेत ना पागळत नाहीत. काही वेळेला बघा जर आपलं तूप जास्त झाले ना कुकीजमध्ये तर कुकीज पागळल्या जातात. तर ही टीप माझ्या आईने मला सांगितलेली. तुम्ही सुद्धा आहे ना जर दिवाळीमध्ये किंवा आधीमध्ये ही रेसिपी ट्राय करणार असाल ना तर यामध्ये ना चुकून सुद्धा जास्त तूप घालू नका, नाहीतर आहे ना कुकीज आहेत ना बिघडल्या जातील. तर या कुकीज बघा मस्त अशा बेक झालेल्या आहेत, कलर सुद्धा आहे ना अगदी एकसारखा आलेला आहे आणि शिवाय पंधरा मिनिटांमध्ये करून तयार होतात. तर या अगोदर तुम्ही ही रेसिपी जर ट्राय केली नसेल ना नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या आईसाठी आहे ना या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसाठी आणि परत एकदा.